ओम गुरुभ्यो नमः. भावानो, प्रत्येक माणसाला वाटत असते की मरेपर्यंत संतोषाने जगावं म्हणून. तुम्हाला माहिती आहे, नुसता वाटून काय उपयोग नाही, त्याला काहीतरी प्रयत्न करावं लागतंय किंवा त्याच्यासाठी काहीतरी संपादणूक करण्याचं आवश्यक असतंय. जेव्हा मृष्टान्नाची इच्छा होऊन काय फायदा, नुसता इच्छाने काय फायदा, त्याच्यासाठी काहीतरी प्रयत्न करावा लागतंय, त्याच्यासाठी कष्ट घेऊन तसले स्वयंपाक बनवावा लागतंय. अगदी तसंच संतोषाने जगण्याचं जर इच्छा असेल तर त्यासाठीही काहीतरी संपादणूक करावंच लागतंय. मरेपर्यंत निश्चिंततेने आणि संतोषाने जगायचं असेल तर माणसाला तीन गोष्टींचं संपादणूक करावं लागतंय. पहिला आहे सत्कर्म, म्हणजे माणसाला फक्त चांगले कामे करावे लागतात. जर दुष्कर्म केला तर दुःखच मिळणार असतंय. दुष्कर्म करून दुःख नको म्हणलं तर कसं चालतंय? अनिवार्य असतंय, दुष्कर्माला दुःख अनिवार्य असतंय भावांनो, म्हणून सत्कर्म करावं लागतंय. आणि दुसरं म्हणजे सद्धर्म. धर्म हा सुद्धा संतोषाचा किंवा सुखाचा मूळ आहे. जो त्याच्या जीवनामध्ये हर घडीला धर्माचं रक्षण करत असतो किंवा धर्म मार्गाने चालत असतो, त्याचं रक्षण धर्म स्वतः करीत असतंय. म्हणूनच सांगितलं गेलंय की धर्मो रक्षती रक्षितः म्हणून. म्हणून सुखाने जगण्यासाठी सद्धर्माने वागावं लागतंय. आणि तिसरे आणि महत्त्वाचे म्हणजे सद्गुरूचं संपादणूक करावं लागतंय. ज्याच्याकडे सद्गुरू आहे त्याला सुखाचं काहीच कमी नाही बांधवांनो. सद्गुरूंचं महिमा काय असतंय, सद्गुरूचं शक्ती कसं असतंय, सद्गुरूंची कृपेचं शक्ती काय असतंय, तुम्ही ऐकलाच असेल तरी सांगतो, सद्गुरू हेच शिव असतात. शिवजी तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काय कमी जीवनात? म्हणून सांगतो, ह्या तिन्ही गोष्टींचं संपादणूक करा आणि मरेपर्यंत निश्चिंत सुखी आणि समाधानाने जगा. धन्यवाद.